नमस्कार आणि रामराम मंडळी. चला तर बघू आज आपण काय बनवणार आहोत. तर तुम्हाला यावरनं कळालंच असेल की आज काय बनवणार आहोत, निदान अंदाज तरी आलाच असेल. तर या ठिकाणी बघा, ही आहे बटाट्याची मस्त अशी भजी जी की मी बनवलेली आहे. त्यासोबत बटाट्या वडा या ठिकाणी मी बनवलेला आहे. असे छान छान मस्त प्लेट आपण सजवलेली आहे, मिरची पण तळून घेतली. चला बघू मस्त आता याची जी रेसिपी आहे तुम्हाला मी पूर्ण डिटेलमध्ये शेअर करते माझ्या पद्धतीने. बटाटे भजी तर अशी टम्मटम्म फुगलेली आहे, मस्त चव झालेली आहे. हे बघा, या ठिकाणी मी काय केलं, 3 बटाटे घेतले आणि त्याला सोलून उकडून सोलून बाजूला ठेवून घेतलं. त्याच्यानंतर आलं, लसूण आणि मिरची घेतली, याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता एका पातेल्यामध्ये काय घेतलं, बेसन पीठ घेतलं, त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं, हळद आणि ओवा टाकून घेतला. त्याचं असं छान बॅटर तयार करून घेतलं. त्याच्यामध्ये थोडासा जो सोडा आहे खाण्याचा तो पण टाकायचा आणि असं बॅटर तयार करून घ्यायचं. कढईमध्ये तेल घेतलं, जिरे मोहरीची फोडणी टाकून घेतली आणि जे वाटण तयार केलं ते पण टाकून घेतलं. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकला, बटाट्याचं छान असं बारीक मॅश करून हे जे आपण सारण तयार करून घेतलेलं आहे वड्यांचं, हे बघा, हे असं दिसतं. ह्याला ताटामध्ये काढून घ्यायचं. ताटामध्ये काढून घेतल्यानंतर लगेच हात लावायला जायचं नाही, कारण हे खूप गरम असतं. तर थंड झाल्यानंतर तुम्ही असे वडे बनवून घ्यायचे. जवळजवळ 5 ते 6 असे मीडियम आकाराचे या ठिकाणी वडे तयार झालेले आहे. आणि एका साईडला मी काय केलं, तेल गरम करायला ठेवलं. जरा मी तेल जास्त घेतलेलं आहे, कारण मला या ठिकाणी भजे पण करायचे होते, त्यामुळं तुम्ही कमी तेल घेऊ शकता. हे बघा, हे असं डीप करायचं बेसनामध्ये आणि एक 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 करून याच्यामध्ये सोडायचं आणि छान मस्त खरपूस रंगावर याला हे जे वडे आहेत ते मस्त तळून घ्यायचे. कच्चे जर बघा किती छान गोल्डन रंग ह्याला असा मस्त आलेला आहे. मस्त आपले बटाटे वडे तयार झालेले आहे. चला तर मंडळी, अशाच छान छान रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रोज 10 वाजता सकाळी आपल्या चॅनलवर रेसिपी अपलोड होत असते. हे बघा, पूर्ण ताट मस्त असं छान मी सजवलेलं आहे आणि एन्जॉय केलेले आहेत गरमागरम बटाटे वडे आणि भजी. धन्यवाद.